काही लोकांची सवय वेगळी आहे. एकदा इलेक्ट्रिकची मोटर सुरू केली की मग तिथं दोन चार दिवस झुकून नाही बघितलं तर चालतं. आता तर काल सरकारने जाहीर केलं की विजेचं बिल फुकट. आता फुकट बिल झाल्याच्या नंतर, मोटर चालू केल्याच्या नंतर कोण जाणार आहे मोटर बंद करायला? येईल पाणी बाहेर पडेल, जाईल तुमच्या जमिनीतनं. दहा पंधरा वर्षाच्या नंतर पोरं म्हणतील की बाप दादाची जमीन होती, पण आमची जमीन क्षारफळ झाली आणि आमचं उत्पादन घटलं. त्यांचं भवितव्य हे उद्ध्वस्त करायचं नसेल तर हे फुकटाचे निर्णय हे हिताचे नसतात. त्याचा गैरवापर होत असतो आणि तो गैरवापर न करणं याची काळजी हे शेवटी आपल्यालाच घ्यावी लागेल. तुम्हाला सांगतो, माझी स्वतःची वीस एकर जमीन आहे बारामतीला आणि ती जमीन मी एका गृहस्थाची पडीक जमीन होती, ती मी खरेदी केली आणि ती जमीन दुरुस्त करण्याचा कार्यक्रम घेतला. ती जमीन क्षारयुक्त आणि पडीक होती. त्याचा व्यवहार आठ टक्क्याच्या सुद्धा जवळपास होता आणि त्यामुळे उत्पन्नाच्या संबंधीची खात्री नव्हती. शेवटी जमीन घेताना मी एक विचार डोक्यात घेतला होता की नुसती जमीन नाही, त्या जमिनीच्या बरोबर मला आणखी गुंतवणूक करावं लागेल आणि ती गुंतवणूक एक आम्ही मोठी चारी त्यातनं काढली आणि दोन अंडरग्राऊंड पाईपलाईन या संबंधीची सुद्धा उभारणी त्या ठिकाणी केली आणि जमिनीतलं अतिरिक्त पाणी हे आम्ही बाहेर काढले गेले. हे करायला माझी चार वर्षे गेली. पण चार वर्षे गेल्याच्या नंतर आणि याचं काळजीपूर्वक आखणी केल्याच्या नंतर, अंमलबजावणी केल्याच्या नंतर आज माझा त्या ठिकाणी आठ एकर ऊस आहे, चार एकर पेरू आहे, चार एकर चिक्कू आहे आणि मग बाकीच्या जमिनीमध्ये काही ना काहीतरी ज्वारी, बाजरी, गहू, भाजीपाला काही ना काहीतरी मी घेत असतो. आणि ज्या क्षेत्रामध्ये माझं उत्पादन हे वीस टक्क्यावर होतं, आज माझी सरासरी उत्पादन पासष्ट टक्क्याच्या पुढे गेलेलं आहे. आणि हे कशामुळे केलं? पाण्याचा निचरा होण्याच्यासाठी जी काही पावलं टाकायला पाहिजे ती टाकली, केवळ त्यामुळं ते सबंध क्षेत्र सुधारलेले आहे. आपण ऊसाचं पीक घेतो. मी कधीतरी याचं बोलतो, लोकांना राग येतो आणि मी राग येईल असंच बोलतो. त्याचं कारण ऊसाचं पीक माझ्या मते आळशाचं पीक आहे.
एकदा रान तयार केलं, सरी काढली, त्या ठिकाणी लेणं आणलं, लागण केली आणि नंतर पहिली बांधणी, दुसरी बांधणी, त्याच्यानंतर खताचा डोस आणि पाण्याची व्यवस्था केली की वाटच बघायची की साखर कारखान्याचा अधिकारी कधी येतो आहे आणि तुरीची तारीख कधी मिळते. याच्याशिवाय आम्ही दुसरं काही काम करत नाही आणि करावं लागत नाही. आणि त्यामुळे एकदा ऊसाची लागण केली, सुरुवातीचं काम केलं की शेतीकडे बघायची आवश्यकता येत नाही. मग आम्ही दुनियाच्या राजकारणाची चर्चा करत बसतो गावच्या सगळ्याच्या ठिकाणी. आम्ही कधी हे बघत नाही की आमच्या जमिनीचं नक्की काय होतं आहे. आम्ही पंचायत समितीची निवडणूक असो, ग्रामपंचायतीची निवडणूक असो, या सगळ्या गोष्टीच्यासाठी पुरेपूर लक्ष आम्ही घालतो. घालायला हरकत नाही, पण तेवढा एकच धंदा आपल्याला नाही. राजकारण करायचं असतं पण ते कायमस्वरूपाचं नाही. आपला प्रपंच नीट चालून ते राजकारण करण्यात शहाणपणा आहे. अलीकडच्या काळामध्ये त्या संबंधीची कमतरता आहे.